राजकारण म्हणजे एक जुगार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. प्रत्येक वेळी आपल्यालाच विजयाचा जॅकपॉट लागेल असा विश्वास निवडणुकीच्या काळात अनेकांना असतो. मात्र प्रत्येक वेळी तो खरा ठरेलच असं नाही. असाच अनुभव सध्या Kolhapur जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभूत प्रमुख उमेदवार नेत्यांच्या वाट्याला आलाय. आमदारकीच्या आशेनं स्वपक्षातून अन्य पक्षात गेलेल्या उमेदवारांच्या पदरी घोर निराशा आली असून परतीचे दोरही कापल्यानं पराभूत नेत्यांची चांगलीच राजकीय कोंडी झाली आहे.
ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंतची कोणतीही निवडणूक जाहीर होण्याअगोदर किंवा जाहीर झाल्यानंतरही सर्वच पक्षात आयाराम गयाराम यांची चलती सुरू होते. उमेदवारीच्या आशेनं एका रात्रीत इच्छुकांकडून पक्षाला सोडचिठ्ठी देऊन दुसऱ्या पक्षात उडी मारण्याची स्पर्धा सुरू होते. पण प्रत्येक वेळी त्यांचा हा प्रयोग यशस्वी होईलच अशी ठाम खात्री कोणीही देऊ शकत नाही. राज्यात नुकतीच झालेली विधानसभा निवडणूक याला अपवाद नाही. विधानसभा निवडणुकीची चाहूल लागताच सर्वात प्रथम कागलचे राजे समरजितसिंह घाटगे यांनी भाजपचं कमळ खाली ठेवलं आणि खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तुतारी वाजवणारा माणूस हे या पक्षाचं चिन्ह हाती घेऊन समरजितसिंह राजे यांनी कागल विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र याही वेळी त्यांच्या वाट्याला पराभवच आला. त्यांचे तुल्यबळ प्रतिस्पर्धी हसन मुश्रीफ हे या मतदारसंघातून सहाव्यांदा विजयी झाले. मागील निवडणुकीपेक्षा यावेळी मुश्रीफ यांच्या मतापेक्षा समरजितसिंह घाटगे यांच्या मतांमध्ये वाढ होऊनही घाटगे यांच्या नशिबी पुन्हा पराभव झाला. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उमेदवार निश्चित करण्यापासून ते काँग्रेसच्या अधिकृत घोषित उमेदवाराच्या माघारीपर्यंतच्या राजकीय मानापमानाचा अंक उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. मधुरिमा राजे यांनी निवडणूक रिंगणातून माघार घेत सर्वांनाच धक्का दिल्यानंतर ज्यांच्यामुळे हे घडलं त्या अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांनाच पुरस्कृत करण्याची काँग्रेसवर नामुष्कीजनक वेळ आली. पण या मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार राजेश क्षीरसागर हे सर्वांना पुरून उरले आणि लाटकर त्यांच्या विधानसभेच्या पहिल्याच निवडणुकीत पराभूत झाले. के पी पाटील आणि ए वाय पाटील या मेहुण्या पाहुण्यांचा राजकीय वाद Kolhapur जिल्ह्याला माहीत आहे. या वादात राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय नेत्यांनी मध्यस्थी करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण दोघा मेहुण्या पाहुण्यांना राजकीय डोहाळे लागले असल्यानं फारसं निष्पन्न झालं नाही. पहिल्यापासूनच राजकीय जीवनात खासदार शरद पवार यांचे कट्टर समर्थक असणाऱ्या के पी पाटील यांनी आमदारकीच्या आशेनं शिवसेना ठाकरे गटाची मशाल हाती घेतली. त्यांच्या विजयासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आदमापूर इथं जाहीर सभाही घेतली. तरीही के पी पाटील यांना आमदारकीचा गुलाल काही लागला नाही. सभेला गर्दी जमली विशाल, पण पेटली नाही मशाल, असंच वर्णन के पी पाटील यांच्या पराभवाचं करता येईल. हीच परिस्थिती ए वाय पाटील यांचीही झाली. त्यांनीही गारगोटी भुदरगड या मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण त्यांचाही पराभव झाला.
दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ या न्यायानं या मतदारसंघातून शिवसेनेचे प्रकाश आबिटकर तिसऱ्यांदा विजयी झाले. त्यामुळं K P Patil, A Y Patil या मेहुण्या पाहुण्यांची पुढील राजकीय दिशा काय असेल असाच प्रश्न सर्वांना पडलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडचिठ्ठी देत उल्हास पाटील शिवसेनेच्या चिन्हावर विजयी झाले होते. यावेळी त्यांनी पुन्हा स्वाभिमानीत घरवापसी करत निवडणूक लढवली, पण त्यांच्याही वाट्याला राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडून पराभव आला. हातकणंगले मतदारसंघातही अशीच परिस्थिती राहिली. महाविकास आघाडीकडून शिवसेनेचं तिकीट मिळणार नाही हे लक्षात येताच माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला छातीवर लावला. पण या मतदारसंघात जनसुराज्य शक्ती पक्षाकडून निवडणूक रिंगणात उतरलेले अशोकराव माने या नवख्या उमेदवाराकडून मिणचेकर पराभूत झाले. त्यामुळे उल्हास पाटील, सुजित मिणचेकर यांच्यासमोर राजकीय पेच उभा राहिलाय. एकूणच या विधानसभा निवडणुकीत दलबदलू चांगलेच तोंडघशी पडल्याचं दिसून येत आहे.